नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी सुदेश संजय हदनकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, किंबहुना विषय काय मुद्दा तो नाही, आपण येत्या काही दिवसांमध्ये कोकण कोस्टल राईडला ट्रॅव्हल करणार आहे. हो हो, खूप एक्सायटेड राईड असणार आहे, एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये. आणि फक्त प्रश्न एकच आहे की ह्या राईडसाठी, म्हणजे ही 7 दिवसाची राईड आहे आणि ह्या राईडसाठी जे सामान आपल्याला कॅरी करायचं ते कसं करायचं, कारण आपण नेहमीप्रमाणे R15वर क्रूज करणार आहोत आणि R15वर क्रूज करताना saddlestay हा ऑप्शन नाही आपल्याकडे. तर त्यासाठी आहे ना, मी बरेचसे सॅडल स्टेचे मार्केटमध्ये सर्चिंग करत होतो. इवन कर्नाटक, दिल्ली इकडच्या पण डीलरशिप बोललो, पण योग्य काही प्रोडक्ट्स मला मिळत नव्हतं. पण बोलतात ना, बगल में चोरा और गाव में ढिंडोरा, तसंच माझं काहीतरी झालं. माझ्या घरालगतच एक सुंदर असा डीलर होता, म्हणजे तो प्रोडक्ट जेव्हा बनवतो, कस्टमाइज प्रोडक्ट, आणि अशा पद्धतीने बनवतो की आपलं जे गाडीचा मॅकॅनिझम आहे त्याला पण काही डिस्टर्ब होत नाही. नाहीतर काही वेळा काय होतं माहिती आहे का, आपण करून तर घेतो पण बऱ्याच वेळा स्क्रू लूज होतात, मग ते आपल्या गाडीच्या बॉडी पार्ट्सला बोलतात ना सुटेबल होत नाही, किंवा काही ना काहीतरी सायलेन्सरला घासतं किंवा काहीतरी होतं. पण हा जो डीलर मला मिळाला अखिल भाई म्हणून, त्याचं शॉपचं हे नाव आहे, तर त्या ठिकाणी गेल्यावर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. म्हणतात ना वन स्टॉप सोल्युशन, म्हणजे मला मोबाईल होल्डर मिळाला कस्टमाइज R15साठी, जे मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं. त्या व्यतिरिक्त saddlestay मिळाला जो मला योग्य पद्धतीने ट्रॅव्हल करायला मदत करेल. चला तर आता आपलं काम तिकडे चालू आहे, तर कितपत काम झालं आहे, कारण मला त्याने डिझाईन दाखवलं कसं होणार काय होणार, तिथेच मला सगळा कन्सेप्ट क्लिअर झाला आणि मी त्याला गाडी हँडओव्हर केली. आता आपण पाहूया की का, अरे हो बाबा, तुला पण बघायचं आहे, तुला पण बघायचं आहे, चला आमच्या रँचोला पण बघायचं आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडे लवकर. चलो saddlestay. चला मंडळी, आपण आता बाईक घ्यायला जाऊया. बाईक रेडी झाली आपली. जाताना हे सॅडल बॅग घेऊन जाऊया. आणि हो, saddlestay लावायचं मागचं मोठं कारण ते म्हणजे हे बघा, थोडंसं जळालं आहे तरी इन्व्हिक्टसची बॅग असल्या कारणामुळे ना हे मटेरियल खूप हार्ड आहे, त्यामुळे जास्त नुकसान झालं नाही. पण आपण काळजी घेतलेली बरी म्हणून saddlestay लावून घेतोय. आणि ते लावल्यावर कसं दिसतं ते आपण तिकडे गेल्यावर बघू. बाकी मला saddlestay total 5000ला पडलाय, म्हणजे मोबाईल माउंट सकट. पण वेगवेगळ्या गाडीला वेगवेगळी प्राईस आहे, तर तुमची गाडी ज्या पद्धतीची असेल तसं तुम्हाला प्राइसिंग लावतील. चला तर आपण आता जाऊन बाईक बघूया.
2 hours later.
तर मंडळी, मी इकडे आलो आहे अल्टिट्यूड मोटो पार्ट्समध्ये आणि ते बघतोय मागे आपल्याच गाडीचं काम चालू आहे. ते अशा पद्धतीने इकडे काम चालू आहे. त्याला इकडे असा फ्रेमिंग येणार आहे आणि या फ्रेमिंगवर पूर्ण आपलं स्ट्रक्चर बनणार आहे. पण ह्याच्यामध्ये जे मेन काम केलेलं आहे ते म्हणजे हे मोबाईल होल्डरचं जे मोबाईल माउंट लावलं आहे. ॲक्च्युली मला सुरुवातीला असं वाटलं नव्हतं की ॲट्रॅक्टिव्ह वाटेल किंवा एकदम शो जाईल करून, पण इथे आपण बघतोय ना खूप चुम्मेश्वरी असा लुक आलेला आहे. हा बघा, आता इकडे सगळं जे असेंबल केलेलं आहे पाईप्स आणि त्याचं तिकडे काम चालू आहे. इकडे जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने कस्टमाइज करून दिलं जातं. इथे मी आता काही माझे सजेशन दिले होते, जे राईड दरम्यान मला काही त्रास होतो त्या गोष्टी आपल्याला अडथळे निर्माण करणार नाही त्याचं काळजी घेऊन आपण आता ते स्ट्रक्चर बनवतो आहे. आणि थोडंसं आपल्याला इथे अखिलभाईने गाईड केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण ते डिझाईन बनवणार आहे. तर फायनल डिझाईन कसं येईल ना ते मी तुम्हाला दाखवेल. हे अशा पद्धतीचं डिझाईन आहे, म्हणजे इकडे आपल्याला बॅग ठेवायला आणि ही बॉडी बनणार, जो फ्रेमिंग बनणार आहे ती आपल्याला या टायरपासून सेव्ह करेल आणि तो दुसऱ्या साईडचा भाग आणि हा लॉक होणार. हा कस्टमाइज आहे पण त्याच्यामध्ये पण आपण सेफ्टी घेतो आहे. बाय the way आपले अखिलभाई, हाय अखिलभाई.
हॅलो.
आणि अखिलभाई आहे ना आपल्या वेस्टर्न लाईनवर बरंचसं कस्टमाइज बाईकचं काम करतात, जसं की ते आता काही गाड्या आलेल्या आहेत. तर मंडळी, आता आपल्याला जे आपण काम करून घेतो ते आपण कुठून करतोय आणि कशा पद्धतीने करतो आणि त्यांचा एक्सपिरियन्स काय हे जाणून घेऊया. तर त्यासाठी आपल्याबरोबर जॉईंट होत आहेत अखिलभाई.
हॅलो.
अल्टिट्यूड मोटो हे जे ओनर आहेत आणि हे स्वतः 20 वर्ष कार्यरत आहे या गोष्टीमध्ये, तर ते तुम्हाला काहीतरी गोष्टी सजेस्ट करतील.
ॲक्च्युली माझी मराठी बरोबर नाही, तो मैं हिंदीमध्ये सांगतो.
हाँ, हिंदी में चलेगा सर.
हाँ, तो भाई लोग, जो भी अपना काम होता है वो एक्चुअली बाइक से रिलेटेड है और कस्टमाइज. एक्चुअली मार्केट में बहुत सारे प्रोडक्ट मिलते हैं, जो कोई किसी का गेज पतला होता है या उसका प्रोडक्ट का मतलब क्वालिटी बराबर नहीं होता, फिटिंग बराबर नहीं आता है. तो ये भाई साहब मेरे पास आए, इनका बाइक है ये वाला एक्चुअली यामाहा का.
हां, ॲक्च्युली माझ्याकडे आहे ना हिमालयन पण होती आधी, तुम्ही बघितलं असाल, त्याचं पण काम त्यानेच केलं आहे.
हाँ.
आणि जे अखिलभाई बोलत आहेत क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे जे थिकनेस, जी केज, जे ॲप्रोप्रिएट पाहिजे, जे स्टँडर्ड साईज पाहिजे ना ते आपल्याला मिळते. आपण आफ्टर मार्केट रेडीमेड प्रोडक्ट घेतो, ह्यासाठी मी आहे ना ऑलरेडी सर्च केलं होतं यूट्यूबवर वगैरे, पण एक जेन्युअन हे मिळत नव्हतं. पण इकडे आल्यावर बोलतात ना वन स्टॉप सोल्युशन, इकडे आल्यावर तुम्हाला जे कस्टमाइज स्ट्रक्चर पाहिजे असतं तुमच्या परीने ते तुम्हाला काही गोष्टी ॲड ऑन करायच्या असतील तर त्या पण योग्य पद्धतीने करून मिळतात.
बराबर.
तर तुम्ही येऊन हां
एक्चुअली बाइक से रिलेटेड कोई भी मतलब प्रोडक्ट आपको चाहिए जिसका मतलब आपको मिल नहीं रहा है मार्केट में, कुछ कस्टमाइज़ करना है, वो मैं करके देता हूँ.
2 hours later.
फायनली गाडी आपल्या नजरेसमोर आहे, पण आता सुरुवात कुठून करायची हे कळत नाही आहे. पण मी काय बोलतो, सुरुवात आपण तिकडून करूया. ज्या गोष्टी करायला जरा पण इंटरेस्ट नव्हता तो म्हणजे मोबाईल स्टँड. आणि ज्या पद्धतीचा मोबाईल स्टँड केला आहे, अखिल भाईने सांगितलं, त्याने मला कन्व्हिन्स केलं बरंचसं की हे असं असं तुम्ही करू शकता, पण मला व्ह्यू जाईल म्हणून भीती वाटत होती. पण हा जो प्रकार केलेला आहे तर तुम्ही बघू शकता, एकदम इक्की इक्की कावा कावा व्ह्यू आलेला आहे. आणि इथे आपला बोयोचा मी हा मागवला होता माउंट, तो फक्त इन्स्टॉल केला आहे. ह्याच्यानंतर जो लुक आला ना गाडीला, एकदम कॉपीड व्ह्यू वाटतोय. आणि त्यानंतर जे मेन काम होतं आपलं तो म्हणजे saddlestay. आणि तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर काम झालेलं आहे. म्हणजे जी मला भीती वाटत होती की माझा लुक झाला गाडीचा, तसं काय वाटतच नाही आहे. आता ह्या आपल्या इन्व्हेक्टिकच्या बॅग आहेत, त्या आपण इन्स्टॉल करून बघूया कशा बसतायत. हे असं काही अशा पद्धतीने लागेल. ह्याच्यावर पॅनियर्स पण सेट होऊ शकतात, पण आपल्याकडे ह्या बॅग आहेत ना त्या खूप फायदेशीर आहेत, कारण एकदम इझी टू इन्स्टॉल आणि put to go for a ride. फक्त हे बेल्ट व्यवस्थित बांधायचे, सामान लोड केलं की हे स्ट्रेप बांधले की असा काही लुक येतो आपल्या गाडीला. खतरनाक वाटतंय ना? बघा ना तुम्ही, म्हणजे बॅलन्स बघा.
ये बैलेंस.
हा स्टँड इन्स्टॉल केल्यामुळे आहे ना जी लेवल मेंटेन झाली आहे ह्याच्याने तुम्ही बघू शकता की किती सुंदर लुक आला गाडीला. आणि बरोबर डिस्टन्स पण मेंटेन केला आहे 4-4 इंचाचा दोन्ही साईडने, त्यामुळे व्ह्यू एकदम कडकच आला आहे. चला, good to go for a ride. तर मंडळी, या सॅडल स्टेचा ओव्हरऑल जो रिव्ह्यू आहे तो एक दोन राईड केल्यावर तुम्हाला कळेलच, कारण आता मी माथेरानसाठी राईड करणार आहे, ती वन डे रिटर्न राईड असेल आणि त्याच्यानंतर आपण कोकण कोस्टल राईड करणार आहे. तर ह्या दोन राईडनंतर तुम्हाला पुरेपूर मी एक्सपिरियन्स माझा शेअर करीन. पण त्याआधी जर आपल्यापैकी कोणी saddlestay किंवा गार्डसाठी डीलर शोधत असाल तर इकडे तिकडे कॉन्टॅक्ट न करता तुम्ही अल्टिट्यूड मोटोमध्ये डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अखिल भाईचा हा नंबर आहे आणि ते तुम्हाला तिथे पूर्णपणे अटेंड करतात आणि प्रॉपर पद्धतीने गायडन्स देतात की आपल्याला कसं डिझाईन बनवायचं आहे आणि आपल्या गाडीसाठी कुठलं डिझाईन सुटेबल असेल. जसं त्यांनी माझ्या गाडीसाठी हे डिझाईन दिलं होतं, तसं प्रत्येक गाडीला वेगवेगळ्या पद्धतीचं डिझाईन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आफ्टर मार्केट कोणी saddlestay बघत असाल तर कॉन्टॅक्ट अखिल भाई. हे अखिल भाई.
तर अशा पद्धतीचं काहीतरी एक्सपिरियन्स आहे. आता हा ऑथेंटिक एक्सपिरियन्स आहे ना मंडळी, जेव्हा आपण राईडला जाऊ तेव्हा मी तुमच्याशी शेअर करीन. त्यासाठी हार्डली मला एक राईड किंवा आपली एक सिरीज येते कोकण कोस्टलची, त्याच्यानंतर मी एका व्लॉग दरम्यान हा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करीन. पण बाकी फुल म्हणजे सिस्टमॅटिक इन्स्टॉल झालेला आहे आता असं मला वाटतंय. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा मोबाईल माउंट, ह्याच्यात मोबाईल टाकून जो व्ह्यू मिळतोय ना, खतरनाक. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. आपण भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेतो, बाकी देवा काळजी. आणि हो, आपलं एक राहिलं, ride safe but live hard.
This ain't over.